ईव्हीएम मशीनमध्ये पूर्वनियोजित हेराफेरीबाबत तक्रार. रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे दुसरा एक अर्ज सादर करून जन आंदोलन पुकारले. ईव्हीएम मशीनमध्ये पूर्वनियोजित हेराफेरीचा दाट संशयाचा अर्ज श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या नावाने श्रीवर्धन उपविभागीय कार्यालय येथे निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी बुधवारी 23 नोव्हेंबरला दुपारी माणगाव तालुका काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष विलास सुर्वे यांच्यामार्फत तक्रार अर्ज दाखल केलाय. निवडणुकीचा निकाल लागला, मात्र हा निकाल ईव्हीएममध्ये पूर्वनियोजित हेराफेरी करून एकतर्फी निर्णय झाल्याचा सदर निकालात स्पष्ट दिसते, असे राजाभाऊ ठाकूर यांनी अर्जात उल्लेख केलाय. सदर विषयाचे गांभीर्य तसेच लोकशाहीचे जतन व्हावे म्हणून तक्रार नोंदवून योग्य कारवाई करावी असा अर्ज दिलाय. दरम्यान आता निवडणूक निर्णय अधिकारी काय कारवाई करणार याकडे उत्सुकता वाढली. राज्यात विधानसभेचा निकाल लागला आणि यात महायुतीने एकतर्फी बाजी मारल्याचे चित्र समोर आले. मात्र पराभूत सर्व पक्षांकडून ईव्हीएम मशीनबाबत संशय व्यक्त केल्याने राज्यात एकच खळबळ उडाली व मोठ्या प्रमाणात असंतोष व रोष पक्षातर्फे तसेच मतदारांमधूनही व्यक्त होत असल्याची चर्चा आहे. ज्या पद्धतीने निकाल लागला तो अनेकांना मुळीच पटलेला नाही. तर याबाबत ईव्हीएम मशीन हटाओ, बॅलेट पेपर लाओ अशी मागणी आता जोर धरू लागली. कारण बॅलेट पेपर हॅक होऊ शकत नाही. इलेक्ट्रॉनिक यंत्रणा हॅक होत असल्याची अनेक ऑनलाईन फसव्या गोष्टींमधून होत असल्याबाबत काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते बोलताना दिसतात. ईव्हीएम हेराफेरीबाबत जन आंदोलन करण्यासाठी अपक्ष उमेदवार राजाभाऊ ठाकूर यांनी 26 नोव्हेंबरला रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे या विषयाबाबत दुसरा अर्ज सादर करून आंदोलनास परवानगी मागितली. तसेच परवानगी नाकारल्यास होणारे आंदोलन व जनप्रक्षोभणास प्रशासन जबाबदार राहील असेही नमूद केले. सदर ईव्हीएम तसेच व्हीव्हीपॅट विरोधात दिनांक 5 किंवा दिनांक 9 डिसेंबर रोजी माणगावात मोठे आंदोलन हाती घेऊन प्रांत कार्यालय, सुप्रीम कोर्ट, केंद्रीय निवडणूक उच्च आयुक्तालय येथे सादर करण्यास निवेदन देणार. तत्पूर्वी एक जाहीर सभा होणार असल्याचेही ठाकूर यांनी स्पष्ट केले.
आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी 193 श्रीवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो. परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं ॲनालिसिस केलं तर तो रिझल्ट 100% चुकीचा आहे. आणि तो चुकीचा असण्याला कारण काय, तर जी 20-25 दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती, आम्ही मतदारांना जे अप्रोच झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले, प्रचारसभा झाल्या, त्याच्या अनुषंगाने जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं, पण ते मतदान आम्हाला न होता बटणं आमची दाबली गेली, परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं, हे 100% खरं आहे. म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये 100% तुमचं जे EVM आहे आणि VVPAT आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे. कलेक्टर साहेबांकडे येऊन जे निवेदन दिले त्याच्यामध्ये आम्ही जन आंदोलन करणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत. त्याच्यासाठी मी प्रमुख पक्ष जे आहेत आणि जे जे EVM बाधित झालेले उमेदवार असतील, प्रमुख पक्ष असतील, त्यांचे प्रमुख यांना एक त्यांच्या जाहीर आवाहन करणार आहे, जनतेला जाहीर आवाहन करणार आहे, जी लोकशाही मानणारी जनता आहे त्यांना जाहीर आवाहन करणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही पुढचं जे नेतृत्व आहे ते करणार आहे.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी नरेश पाटील, माणगाव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.